नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं यावर्षी PCB, PCM या CET परीक्षेसाठी, यासोबत ॲग्री प्लस बिझनेस प्लॅनिंग या चार वेगवेगळ्या परीक्षांसाठी अर्ज प्रक्रिया ही करून घेतलेली होती. अर्ज प्रक्रियेची वेळ ऑलरेडी संपलेली आहे. जसं NTAकडनं म्हणजे NEET परीक्षेचे अर्ज जे भरलेले आहेत, त्या अर्जामध्ये काही बदल करायचे असल्यास 9 तारखेपासून 11 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. त्याच धर्तीवर पहिल्यांदा पहिल्यांदा महाराष्ट्र CET सेलनं ही पद्धत जी तर अवलंबलेली आहे. थोडक्यात, तुम्ही जो अर्ज CET सेलला भरलेला आहे, तर त्या अर्जामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचा असेल किंवा अर्ज करत असताना एखादी गोष्ट चुकलेली असेल, तर ती दुरुस्त करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी CET सेलनं उपलब्ध करून दिलेली आहे. नेमकं नोटीस काय आहे ती थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्हाला बदल करता येईल तेही तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि शेवटी किती तारखेपर्यंत तुम्हाला हे बदल करता येईल हा एक महत्त्वाचा विषय शेवटी आपण घेऊया. एक रिसेंटली CET सेलकडनं एक नोटीस उपलब्ध झाली. MHT-CET 2025 या सामायिक प्रवेश प्रक्रिया नोंदणी केलेल्या उमेदवारांना अर्जामध्ये सुधारणा करण्याची एडिट फॅसिलिटी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्याबाबत. खाली दिलं आहे, शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET sale यांच्याकडनं पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर ज्या उमेदवारांनी नोंदणी प्रक्रिया शुल्क भरलेलं आहे, त्यापैकी काही उमेदवारांकडून अर्ज प्रक्रिया करत असताना अनावधानाने काही चुका झाल्या असतील, त्या दुरुस्त करण्याबाबत या कार्यालयाकडे लॉग इनमधून, दूरध्वनी, ईमेलद्वारे व प्रत्यक्ष कार्यालयात भेट देऊन विनंती करण्यात आलेली होती. त्यामुळे सदर उमेदवाराच्या शैक्षणिक हिताचा विचार करता ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या अर्जात खालील गोष्टीत बदल करण्याचा किंवा एडिट करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. काय काय बदलता येईल? तर उमेदवाराचं नाव बदलता येईल. बऱ्याचदा आता काय आहे की सिंगल नाव टाकलं किंवा पूर्ण नाव टाकलं, कुठे स्पेलिंग मिस्टेक झाली, तर त्या ठिकाणी जे येतं तुम्हाला बदल करता येईल. त्यानंतर जन्मतारीख चुकली असेल फॉर्म भरताना, ती पण तुम्हाला त्या ठिकाणी करेक्ट करता येईल. त्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे तुम्हाला. फोटो जो तुम्ही अपलोड केला तो चुकीचा केला किंवा तो ब्लर्ड होता किंवा तो प्रॉपर फोटो नव्हता अपडेटेड, तर फोटोसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चेंज करता येईल. साईन तुम्हाला तुमची बदलता येईल. जर एखाद्या मुलाचं जेंडर फॉर्म भरत असताना चुकलेलं असेल, तर जेंडर करेक्शनची सुविधासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट, ग्रुप बदलणे. जर एखाद्या मुलानं PCBचा फॉर्म भरला, परंतु तो PCMBची परीक्षा म्हणजे PCMB त्याचं 12वी बोर्डात होतं, तर तो मॅथ्सची CET पण देऊ शकतो. तर त्याला PCB सोडून PCMकडे जाता येईल किंवा त्याला ॲडिशनल फीज भरून दोन्ही CETसाठी त्याला अर्ज करता येईल. अर्थात त्यासाठी अतिरिक्त विलंब शुल्कासह ती फीस त्याला त्या ठिकाणी भरावी लागेल. म्हणजे ग्रुप बदलणे किंवा ग्रुपचा समावेश करणे अशा दोन्ही गोष्टीची सुविधा जी आहे तर CET सेलनं पहिल्यांदा उपलब्ध करून दिलेली आहे. उपरोक्त बदल करण्याचा कालावधी 10 मार्च ते 12 मार्च या दरम्यान असून संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन अर्जामध्ये सुधारणा करावी, अशा पद्धतीची ही नोटीस आहे. थोडक्यात, ज्या ज्या मुलांनी महाराष्ट्र CET सेलचा फॉर्म भरलेला होता, फॉर्म भरत असताना एखादी चूक झाली, पेमेंट करून झालं, नंतर ती चूक लक्षात आली, तर ती चूक दुरुस्त करण्याची सुविधा CET सेलनं पहिल्यांदा दिलेली आहे. यापूर्वी कधी दिलेली नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांनी CET सेलच्या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज केले होते, अर्ज आपला एकदा तपासून बघा. व्यवस्थित सगळे डिटेल्स असतील तर काही करायचं नाही आहे. परंतु जर आपल्या लक्षात आलं की आपलं जेंडर चुकले, आपली कॅटेगरी चुकली आहे किंवा आपण अजून काही गोष्टी तुमच्या जर चुकल्या असतील, तर त्या गोष्टी तुम्हाला बदलता येईल. या ठिकाणी कॅटेगरीच्या बाबतीत काही मेन्शन केलेलं नाही आहे, परंतु जर एवढ्या गोष्टी बदलता येत आहेत तर कॅटेगरीसुद्धा नक्की एखाद्याला बदलायची तर बदलता येईल. अर्थात ऑफिशियली त्या ठिकाणी ते त्यांनी दिलेलं नाही आहे. सो नावाच्या बाबतीत, जन्मतारखेच्या बाबतीत, फोटो, जेंडर, सिग्नेचर आणि ग्रुप बदलणे किंवा ग्रुप ॲड करणे या संदर्भात तुमच्यापैकी कोणालाही CET सेलच्या फॉर्ममध्ये बदल करायचा असेल तर 12/3/2025 पूर्वी आपण हे करू शकता. ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. NTAकडनं NEETच्या फॉर्ममध्ये जे अपडेट्स करायचे असतील त्या संदर्भात 11 तारीख शेवटची डेट आहे आणि जर CETच्या फॉर्ममध्ये तुम्हाला काही बदल करायचे असतील तर 12 मार्च ही शेवटची तारीख आहे. सो संबंधित सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना जास्तीत जास्त शेअर करा. बरेच मुलं असू शकतात की ज्यांचं फॉर्म भरताना चूक झाली, पेमेंट करून झाल्यानंतर फॉर्म एडिट होत नाही. तो ना तर NTAकडनं जो NEET परीक्षा घेतली जाते त्याचा होतो, ना CETचा होतो. परंतु ही एक संधी आहे चूक दुरुस्त करण्याची, म्हणून हा व्हिडिओ मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत आपण नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.